नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. भद्राचे सावट असल्याने या वेळेतच करा शेवटच्या गुरुवारचे उद्यापन. जाणून घेऊया शुभ मुहूर्त, जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना श्री महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत पवित्र असा मानला गेलेला असा मार्गशीर्ष महिना आहे. या महिन्यात आपण लक्ष्मी देवीची पूजा आणि व्रत करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. महिला या काळात गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी आपल्या <clears throat> श्रद्धेने आणि भक्तीने हे मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करत असतात. तर असे मार्गशीर्ष गुरुवार गुरुवारचे आपण तीन गुरुवारचे उपवास आपण पूजा ही मांडणी केलेली आहे. तर मी सांगितलेल्या ह्या शुभमुहूर्तावरच तुम्ही हे तुम्ही गुरुवारचे उद गुरुवारची मांडणी पूजा केलेली असणारच. आता आला आहे शेवटचा चौथा गुरुवार. तर हा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच शेवटचा गुरुवार आलेला आहे. आपण तिन्ही गुरुवार आपण श्रद्धापूर्वक आपण पूजा मांडणी केलेली आहे. तर आता शेवटच्या गुरुवारी पूजा उद्यापन आपण करणार आहोत. तर कोणतेही व्रत केले की त्याचे आपण उद्यापन आपण केल्याशिवाय आपल्याला ह्या व्रताचे फळ मिळत नाही. त्यामुळे आपण ह्या आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे आपण उद्यापन हे केलंच पाहिजे. उद्यापन सर्व स्त्रींनी जे प उद जे पूजा करतात, जे महालक्ष्मीचे व्रत करतात त्यांनी हे उद्यापन केले पाहिजे. यामध्ये कोणतीही स्त्री गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्या स्त्रीने हे उद्यापन हे केलेच पाहिजे. तर आता हे आपण पहिल्या तीन गुरुवार आपण सारखंच हे उद्यापन कधी करायचा, तर आता आपण पाहणार आहे की अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण उद्यापन करणार आहे. तर ह्या या दिवशी भद्राचे सावट आहे, त्यामुळे आपण उद्यापनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेस आपण पूजेचं उद्यापन करायचं आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आलेला आहे. त्या दिवशी सूर्योदय हा सकाळी सात वाजून सात मिनिटांनी सूर्योदय होत आहे. अठरा डिसेंबर रोजीच भद्राचे पूर्ण सावट आहे, त्यामुळे आपण कोणत्या मुहूर्तावर आपण पहिल्यांदा पूजा करायची ते पहिल्यांदा आता पाहूया. तर शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबरला सूर्योदय हा सात वाजून सात मिनिटापासून चालू होत आहे. तर प्रथमच आपण प कोणत्याही व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला शुभ मुहूर्त सांगत आहे, पण या दिवशी अठरा डिसेंबरला तर पूर्ण दिवस भद्राचे सावट असल्याने आपण पहिल्यांदा अशुभ मुहूर्तच पहिल्यांदा बघणार आहे. तर अशुभ मुहूर्त हा सकाळी सूर्योदयापासूनच चालू होत आहे, म्हणजेच सकाळी सात वाजून सात मिनिटापासून ते आठ वाजून तीस मिनिटापर्यंत हा यमघंटा आहे. यमघंटासुद्धा अशुभ वेळ अशी मानली गेलेली आहे, त्यामुळे या वेळेतसुद्धा आपण गुरुवारच्या व्रताचे उद्यापनाची सुरुवात आपण मुळीच करायची नाही. पूजेची मांडणीसुद्धा आपण यावेळेस करायची नाही, कारण यमघंट हा अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण यावेळेस आपण पूजेची मांडणी करायची नाही. तसेच त्यानंतर राहू काळ हा दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापासून ते दुपारी पा दोन वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा राहू काळ आहे. तो सुद्धा सर्वात <clears throat> अशुभ वेळ अशी मानली गेलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे अठरा तारखेला पहाटे दोन वाजून चौतीस मिनटं पहाटे दोन वाजून चौतीस मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत ही भद्राची वेळ वाईट आहे. म्हणजे प या वेळेत भद्रा ही वेळ आहे, ही वेळ अतिशय अशुभ वेळ असते. तर या वेळेत आपण उद्यापन हे मुळीच करायचे नाही. आता आपण उद्यापन कधी करायचे आहे? उद्यापन गोरज मुहूर्त प्रदोष काळामध्ये आपण करावे. म्हणजे गोरज मुहूर्तावर म्हणजे सायंकाळी किंवा प्रदोष काळामध्ये आपण उद्यापन केले तरी चालते. संध्याकाळचे सर्व मुहूर्त हे चांगले आहेत हेही मला सांगते. त्यामुळे आपण सकाळच्या वेळेस भद्राची सावट असल्यामुळे आपण सकाळी मुळीच उद्यापन करायचे नाही. संध्याकाळी आपल्याला तुम्हाला मुहूर्त आहे तर ते मुहूर्त कोणते ते आता आपण पाहूया. तर संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर आपण उद्यापनाला सुरुवात करायची. म्हणजे संध्याकाळी चार पंचेचाळीस नंतर आपण पूजेला मांड पूजेच्या मांडणीला सुरुवात केली तरी चालेल. ज्यांना सकाळीच पूजा करायची आहे त्यांना अभिजित मुहूर्त आहे, तर त्यावेळेत आपण पूजाचं उद्यापन करू शकतो. तर आता पाहि शुभ वेळ कोणती ते आता आपण पाहूया. कारण अभिजित मुहूर्त हा अतिशय शुभ मुहूर्त असा मानला गेलेला आहे. तर असा हा अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत, म्हणजेच आपल्याकडं फक्त बेचाळीस मिनिटं आहेत. त्या सकाळच्या बेचाळीस मिनिटांमध्येच आपण पूजेची मांडणी करून आपण उद्यापन हे आपण करू शकतो. तसेच सकाळी जर पूजा मांडण्यालाच वेळ नसेल तर त्यांनी संध्याकाळी म्हणजेच गोरज मुहूर्तावर किंवा प्रदोष काळातसुद्धा आपण पूजेचं उद्यापन केले तरीही चालते. तसेच दुसरा शुभमुहूर्त हा सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. हे दिवसाचे शुभमुहूर्त आहेत. आता आपण प्रदोष काळामध्ये सुद्धा शुभमुहूर्त पूजेची मांडणी करू शकतो. आता प्रदोष काळामध्ये कोणता शुभमुहूर्त आहे ते पाहूया. तर सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापासून ते सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत हा पहिला शुभमुहूर्त आहे. प्रदोष काळातला रौद्र शुभमुहूर्त म्हणून हा मानला गेलेला आहे. यावेळेसुद्धा आपण पूजेची पूज आपण उद्यापन हे करू शकतो. तसेच प्रदेश का प्रदोष काळामध्ये गंधर्व शुभमुहूर्तसुद्धा आहे. हा सायंकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापासून ते सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटापर्यंत हा दुसरा प्रदोष गंधर्व शुभमुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण पू पूजेचं उद्यापन आपण करू शकतो. तसेच तिसरा प्रदोष काळातला आहे तो म्हणजे प्रदोष पक्ष शुभमुहूर्त. हा सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते सकाळी सायंकाळी आठ वाजून अकरा मिनिटापर्यंत हा तिसरा प्रदोष पक्ष शुभमुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण पूजेचं उद्यापन आपण करू शकतो. म्हणजेच तुम्ही रात्री आठ वाजून अकरा मिनिटापर्यंत उद्यापन हे आपण करू शकतो. या शुभमुहूर्तावरच आपण पूजेची मांडणी करायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला शुभमुहूर्त सांगितलेले आहेत. तसेच सकाळीसुद्धा अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्तासुद्धा तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तसेच सायंकाळी गोरज मुहूर्त आहे, प्रदोष मुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण सायंकाळी आठ वाजून अकरा मिनिटापर्यंत ही आपण पूजा ही मांडणी करू शकतो. तर तुम्हाला सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच आपण <clears throat> Mahalakshmi मातेचे उद्यापन आपण हे करू शकतो. उद्यापनाची सुरुवात आपण शुभ मुहूर्तावरच करायची आहे आणि त्याची सांगतासुद्धा शुभ वेळेत झाली तर अतिशय बरे. तर आता सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच आपण महालक्ष्मी मातेचे उद्यापनाची सुरुवात करा आणि महालक्ष्मी मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री महालक्ष्मी माता की जय. श्री महालक्ष्मी माता की जय.